पूर्णा तालुक्यातील मोजे आहेरवाडी व माटेगाव येथे झालेल्या अतिवृष्टी व पुराचे पाणी शेतात झाल्याने शेतकऱ्याच्या बांधावर असलेल्या उभ्या पिकाची पाहणी करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री माननीय नामदार अनिल पाटील हे पाहणी करण्यासाठी आले होते. शेतकऱ्यांना झालेल्या नुकसानीचा अहवाल शासनापर्यंत पोहोचून शेतकऱ्याला थेट मदत करण्यासाठी प्रयत्न करेल यावेळी ग्वाही दिली. सोयाबीनच्या पिकाला शेंगा न लागल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे ही बाब त्यांना लक्षात आणून दिली. याप्रसंगी आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, आमदार राजेश विटेकर, आमदार रत्नाकर गुट्टे मित्रमंडळाचे पूर्णा तालुकाध्यक्ष गणेशराव कदम, दिगंबर कराळे, छगन मोरे, शेषराव खंदारे, संजय परबते, शिवाजी बोबडे सह तहसीलदार, गटविकास अधिकारी, कृषी अधिकारी, जिल्ह्यातील अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. तर यावेळी पोलीस निरीक्षक विलास गोवाडे यांनी चोख बंदोबस्त लावला होता.
पलीकडे एक नदी आहे त्या रोडला, त्या नदीचा एडा चुकून पडतो. गावाचा संपर्क पूर्ण तुटलेला आहे. आमदार साहेब स्वतः त्या टायमाला पाण्याच्या वेळेस आलेले आहेत, भेट दिलेली आहे त्यांनी त्या बाजूने हा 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 तर साहेब आम्हाला विनंती आहे की इम्याचं एक आमची अशी विनंती आहे की इमा हा आम्हाला मंजूर मंडळामार्फत केला जातो, आणेवारी ही मंडळावर काढल्या जाते साहेब.
त्या बाजूला ते होते, आम्ही या बाजूला होतो. गावाला आले त्या बाजूला होते.
पण जेव्हा तक्रार नाही दिली तर त्याला इमा मिळत नाही साहेब. आता गेल्या वर्षी आमच्या तेवीस दोन हजार तेवीसला पूर्ण मंडळ इमाच्या आणेवारीमध्ये बसलेले साहेब, पण दहा टक्केच लोकांना इमा मिळाला आणि नव्वद टक्के लोकांना कोणालाच इमा मिळाला नाही साहेब. मग एक तक्रार मंडळाची जर आणेवारी काढीत असली, आमची विनंती अशी की मंडळाची आणेवारी करत असताना आमची तक्रारची काय आवश्यकता आहे? तक्रार आता मंडळातून आणेवारीतून आपली तक्रार म्हणजे तुम्ही आम्हाला न्याय कसा दिला बघा, आणेवारी निघाली आमची, आम्ही त्या योजना याच्यात बसलो निकासामध्ये, निकासात बसल्यानंतर आमच्या शेतकऱ्याच्या तक्रारीची काही आवश्यकताच नाही ना साहेब. कारण मंडळात जर तुम्ही आणि आणि वैयक्तिक जर देत असले साहेब तर मग तुम्ही प्रत्यक्ष मंडळाची आणेवारी काढू नये, आमची ही अपेक्षा आहे. म्हणजे थांब थांब बेटा,
तक्रार जरी केली तरी साहेब काय.
थांब थांब बोलले. एक जण बोलायला ते थांब बेटा.
मंड मंडळाची आणेवारी काढून मंडळाच्या नियमानुसार तुम्ही आम्हाला निकषानुसार आम्हाला मंडळाला तुम्ही आणेवारी काढून विमा मंजूर करायली आणि नंतर म्हणाले की बा तुम्ही तक्रार दिली नाही म्हणून तुम्हाला विमा नाही.
ते मुळात मराठवाड्यामध्ये परभणी असेल, हिंगोली असेल किंवा नांदेड असेल, तिन्ही जिल्ह्यांमधल्या जवळपास बऱ्याचशा ठिकाणी बांधापर्यंत जाऊन शेतकऱ्यांच्या भावना आम्ही जाणून घेतल्या आणि जिल्हाधिकारी नांदेड असेल किंवा हिंगोली असेल यांच्याकडनं जो आढावा घेतला त्याच्यामध्ये प्रामुख्याने आता परभणीचा आढावा घ्यायला मी निघालेलो आहे. तर जवळपास एकाच दिवसामध्ये काही तासामध्ये पासष्ट एम एमपासून तर जवळजवळ दोनशे सव्वा दोनशे एम एमपर्यंत पाऊस पडलेला आहे. त्याच्यामुळे शेतीमालाचं प्रचंड मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. पण तो एकाच वेळी पाऊस पडला, त्याच्याबरोबर नदी नाले सगळे ओढे जे असतील ते ओढे सगळेचे सगळे भरभरून वाहिलेले आहेत, त्यामुळे जमीनसुद्धा बऱ्याच मोठ्या प्रमाणावरती खरडली गेलेली आहे. गावामध्ये पाणी घुसलेलं आहे, पुराची परिस्थिती निर्माण होऊन गावांमध्ये पाणी पाणी घुसलेलं आहे. त्याच्याबरोबर घरांची पडझड पडझड झालेली आहे. काही मयत लोकंसुद्धा झालेले आहेत, त्यांचेसुद्धा त्या ठिकाणी माहिती आम्ही त्या स्वरूपाची घेतलेली आहे. गुरांची हानी झालेली आहे. गुरं जे आहेत ते गुरं गुरं बऱ्याच ठिकाणी वाहून गेलेले आहेत. जागच्या जागी गुरांचंसुद्धा त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. घरांची पडझड असेल, गुवा गुरांची पडझड असेल किंवा शेतीचं नुकसान असेल याची संपूर्ण माहिती घेतलेली आहे. खास करून पीक विमा कंपनीने मागच्या वर्षी केलेला जो गोंधळ आहे त्या गोंधळावरती प्रामुख्याने शेतकऱ्यांची नाराजगी आहे, ती रास्त नाराजगी आहे. आणि त्या दृष्टिकोनातून राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेबांनी कठोर पावलं उचलून विमा कंपन्यांना वेठीस धरण्याचं किंवा त्यांना जागेवर आणण्याचं काम कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून केलेलं आहे. काल राज्याच्या मुख्यमंत्री एक तीन दिवसापूर्वी राज्याच्या मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी मला स्वतः सूचना दिल्या की मराठवाड्यातल्या ह्या काही जिल्ह्यांमध्ये जाऊन आपण वस्तुस्थिती जाणावी आणि तातडीने यांचे सगळ्यांचे पंचनामे करून कोणाचं किती क्षेत्रावरती कुठल्या पिकाचं नुकसान झालेलं आहे ही वस्तुस्थिती कलेक्टरांकडनं आयुक्तांकडनं आमच्याकडे ते अहवाल मागवायचे की जेणेकरून शेतकरी अडचणीत सापडला असेल तर त्याला आता कुठेतरी हातभार लावला पाहिजे, तो लवकर निर्णय घेतला जाईल. एवढंच या ठिकाणी पाहणी आणि दौरा याचं निमित्त आहे. मुळात मुळात शेतकरी ज्या ठिकाणी नुकसानात येतो त्यावेळेला देश अडचणीत येतो, उद्योगधंदे तर अडचणीत येणारच आहे. कारण शेतीच्या मालावरती जे अवलंबून असणारे उद्योग जे असणारे त्यांना त्याचा फटका नक्कीच बसणार आहे. आणि एवढ्या मोठ्या परिसरामध्ये एवढं मोठं नुकसान, जवळपास शंभर टक्के नुकसान शेतकऱ्याचं झालेलं दिसतंय. आणि शंभर टक्के या परिसरातले या तिन्ही जिल्ह्यांमधले जेवढे मंडळ आहेत त्या मंडळामध्ये येणारा प्रत्येक शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. त्याचा परिणाम हा उद्योगावर होणार आहे. कृषी प्रधान देश देश असल्यामुळे आपल्या कृषीच्या माध्यमातून देशावर सुद्धा त्याचा परिणाम होतो, नक्की याचा परिणाम होणार.
बच्चू कडू यांनी अ, जिल्हाधिकाऱ्यांसोबतला सुद्धा आता झापलं फोनवरून. पाच दिवसानंतरही शेतकऱ्यांना मदत मिळत नाहीये, तर नोकऱ्या कशासाठी करतात?
नाही, बच्चू कडू साहेबांना त्याची कल्पना माझ्या मते पूर्णपणे पाच दिवसामध्ये मदत कशी करायची असते याची कल्पना त्यांना पूर्ण आहे. मदत ही तशीच दिली जाते की ज्या वेळेला कुठला शेतकरी कुठल्या शेतकऱ्याला किती क्षेत्राकरता द्यायची आहे ती एकदा मदत ठरल्यानंतर त्याच्यानंतर घरांची पडझड झाली असेल, कोणी वारलं असेल तर चार दिवसाच्या आत दिली पाहिजे. ती ती चूक केली असेल तर त्याला मात्र जिल्हा प्रशासनाला आम्ही धारेवर धरू. पण ते पैसे दिलेले आहेत याची कन्फर्म माहिती मला आहे. घरांची पडझड आणि गुरांची पडझड, गु गुरं जर का वाहून गेलेले असतील त्याची नुकसान आणि शेतीचं नुकसान याचे पंचनामे होऊन एक्झॅक्ट आपल्याला किती क्षेत्र आणि किती शेतकरी बाधित झालेले आहेत हे जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत मदत आपल्याला कोणत्या स्वरूपाची आणि किती स्वरूपात द्यायची हे निर्णय घेता येत नाही.